आवडी चॅनलवरून पुन्हा एकदा नमस्कार.
हा त्या दोन्ही हातानं पुढे ये.
गरम पाण्याची आंघोळ आकांक्षा आपल्या पतिराजांना घालत आहे. त्यांना तिनंच आणि बाकीच्यांनी घाण केलेला आहे. हा, वा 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 वा, कसं कसं वाटतंय ओंकार? अरे ओंकार, कसं कसं वाटतंय? ऊन ऊन वाटतंय का गार गार वाटतंय? जरा अजून जरा कडक मिसळा.
म्हटलं ऊन ऊनच वाटणार.
हा, ओके ओके, छान.
एक अनेक पाच चार झालं काय? पाच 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 वाय पाच वाय.
हां हां, पाच तांबी पतिदेवांच्या मस्तकावर घातलेले आहेत.
बस तू आता खाली. हळद गेली का काय?
पतिराज उठा. हां, असं ते की तेवढं का तुझ्यासाठी काय पण म्हणायचं, तोंड तसं ठेवायचं. हां ठीक आहे.
तोंड धु आकांक्षा, आकांक्षा
हातानं घालायच तू डाव्या डावा.
हां हां ठीक आहे.
पाण्यानं तोंड धु जरा.
हां, पतिदेव आपल्या आवडीच्या मस्तकावर पाण्याची धार धरत आहेत.
हा ये घे.
त्या ह्याच्यामध्ये त्यांनी आपला चेहरा लक्क करून घ्यायचा आहे.
हा बस घे. आता बस.
आता पळ पळायचं आहे.
हां
ए लगे कुठं आपण घालायचे, आपण घालायचं की एक एक
आपण घालायचं आहे की.
हां, आता बाकीच्या स्त्रिया या दोघांच्या अंगावर
तांब्या घाला आता.
मुटकं बिटका घाला टाका मग
पाणी ओतून.
पाणी आणायला पाहिजे
पळायचं.
हां हां
ना मी.
ओंकार इकडं आहे, लगेच पळेल.
ठीक आहे. हां, आता हळद अंगावरची काढायची आहे. हां, पवरनं पान धार धरत्यात. आकांक्षा, हां, ते तुमचं तुम्ही हे करा, हळद काढा, दुसरं कोण काढणार नाही.
ए पाणी आला की.
भले एकमेकाची काढा हळद. हां, अशा प्रकारे झुंबड उठलेले महिला वर्ग. हा, म्हणजे इतकं पाणी घालतात की आपोआप अंगावरची हळद
पाहिजे काय?
धुवून जात आहे. हा, और थोडा गर्मी के दिन है. हाँ, हॅलो आवडी. हा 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 हा, इथं म्हाताऱ्याचं पायाचं खुळखुळं झाला. हा, आणि हे आंघोळ करायला आलेत मजेत.
ओ काका, फोन आलता.
कुणाचा? हा बा, हे कार्टून काय म्हणते बघा, कुठे गेलं?
कोणाचं माहित नाही मला.
ए कार्टून.
हा, अरे तुझी लेका कालच्या आठवण करते. ये कार्टून, ये इकडं.
ए शिव.
हां, ये इकडे, तुझं नाव सांग जरा. हां, हे कार्टून आमचं बघा. हां
शिवराज सागर कदम.
हां, परत सांग.
शिवराज सागर कदम.
Very good. गाव कुठलं तुझं?
आष्टा.
आष्टा. कु शा कुठल्या शाळेला जातोस?
आठ नंबर.
आठ नंबरला. मग कॉलेजला आहे का म ह्याला आहे, अंगणवाडीला आहेस?
अंगणवाडीला.
अंगणवाडीला. छान, तुझं लवकर लगीन होऊ दे. हां हां.
गरम आहे काय?
हा ठीक आहे. मामीचा शेवटचा हात फिरत आहे भाच्याच्या अंगावर. भाचा देखील स्वच्छ स्वच्छ धुत आहे.
दोघ जण कळस उचलू लागा.
हा आकांक्षा ओके रेडी.
बसू देत असंच कळस उचलूया, मग उभारून एकदम आणि मग कोण
पण पाटावर तिचा पाय
हा हातावरची वगैरे.
जाईल ते जाईल. उगाच गडबड करू नका.
ठीक आहे, शिस्तीने खेळा. आज कोण खाणार आहे पाणी?
ए घाल.
हां
थांब जरा जरा थांब.
हां ठीक आहे. आता या ओल्या अंगानं हे नवरा बायको पळत पळत जाऊन
पैसे घ्यायला बसलेले आहेत. तिनं पकडली तिच्याकडे तुझ्याकडनं पैसे घेणार खुर्ची मागायसाठी, आणि तू पकडलीस तर कुरवलीकडनं पैसे घेणार प- ह्याच्यासाठी. कुलोरीचं काय मध्ये दोघांचं घ्या की बघून. नाही नाही, कुरवलीनं द्यायचं असते.
हां हां हो एकदा परत एकदा सांगा हो. हो उज्ज्वला ताई परत एकदा खेळाचा नियम सांगा.
म्हणून सांगितलं मी
हा परत एकदा खेळाचा नियम सांगा. हां ऐका हो ऐका परत
मामा मामी
ए मी कंड आहे, मी कंड आधी सांगितलं कशाला.
तुमच्यासाठी. हां सांग, हां हां नियम सांगा आवरा.
मुलांना खुर्ची पकडली तर मुलीच्या इकडनं पैसे द्यायचं, आणि मुलगीनं पकडली तर मुलाच्या इकडचे आणि पैसे द्यायचं खुर्ची मिळवायसाठी.
अरे वा वा, अच्छा छान छान. हा तुम्हाला खेळाचा नियम कळलेला आहे.
जायच नसतंय तसा.
हां मावस बहीण घाबरून गेलेले आहे.
कुठं ठेवायचे?
हां
तू आणून ठेवशील इथं बहिणीपाशी.
हां
मावस पण घाबरून गेलेले, सासूबाई तयार आहे त्या.
हां ठीक आहे.
पैसे द्यायला लागतात म्हणून.
हा
काय आपल्याला जगात नाही
सगळ्यांनी सगळ्या महिलांनी या जोडप्यांच्या अंगावर पाणी घालून त्यांना थंड केलेलं आहे.
गरम केलंय हो.
हां गरम केलेलं गरम केलं आहे. बरं बरं हो हो गरम पाहिजे, गरम असेल तरच. लोहा गरम आहे मारतो हातोडा, त्याशिवाय हा आकार येणार नाही.
ए शिवराज,
तर ठीक आहे.
नाही
थांबवा मग.
लगेच गडबड करायला नाही.
आता हा हा कळस कळस जमिनीला न टेकता वर उचलायचा असतो.
पळा. ए खाली बस, डोक्याला लावायच नाहीये दोरा.
हा
पळू नका.
चारी बाजूला उचलून हा कळसचा धागा वरच्या वर पकडला जातो आणि तो मंडपावर टाकला जातो.
तिकडे उभा राहा,
हा हा फायनल सुरू झालेला आहे.
पळायचं नाही दोघांनी बी.
फायनल राऊंड. ओल्या पडदणीनं म्हणतात ते असं भिजवायचं आणि न कपडे बदलता तसं धावत धावत नियम कळलेला आहे. अरे इकडे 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 खुर्ची. नाही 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 हा नाही नाही आले आली खुर्ची कुठे गेली? खुर्चीसाठी अरे अरे हा हा खुर्ची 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 आ हा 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 खुर्ची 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 खुर्ची. आय काय खुर्ची ढेकळात नाही. ए बाबा आता बिचारीला पळवू नको रे बाबा, पळवू नको. गरीबाच्या लेकराला सांभाळून घे. आ हा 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 आ हा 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 काय करायचं आकांक्षा, हे बघ तुलाच खुर्ची मिळणार आहे, ये इकडे आपली.
तिच्यापाशी जाऊन
त्यांनाच काय पळायची पळू दे.
देवातावर.
खुर्ची जात्या कुठं बघूया की. हा हा अरे इकडची काय? हाय आणली इकडे आणली. हाय बस या खुर्ची. हाय डाव संपला. हा दुसरी. हा ए आकांक्षा, आकांक्षा खुर्ची घे, आकांक्षा खुर्ची. आका काय हाय हाय हाय. हा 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 बघा कसा आहे महिला वर्ग शेवटी. हा बघा आता हा खुर्ची आणि खुर्चीवरचा नारळ. मावशी त्याला इकडे सारखा सावलीला घ्या. हा सावलीला घ्या, या सावलीला या. हा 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 विजेत्या खेळाडूचा आपण या खेळाबद्दल मनोगत जाणून घेऊया. आकांक्षा, तो खुर्ची आणि खुर्चीचा नारळ जिंकलेला आहेस. आकांक्षा आहो खेळ जिंकलेला आहे आपलं.
होणार आहे खेळ.
हा किती झाले?
चिटिंग झाली, चिटिंग नाही
नवऱ्याला मान्य नाही. होय, नवऱ्याला मान्य नाही.
नाही आहे, ठीक आहे.
नाही.
हा आपण नवऱ्याचं मत जाणून घेऊया खेळाबद्दल. बरं काय झाले, तुम्हाला मान्य आहे का निकाल? हा काय झाले, दोस्त मंडळी आलेले आहेत ओंकारला, त्याला बुके देऊन त्यांचं अभिनंदन करत आहेत. काही कारणास्तव त्यांना यायला जमलं नाही. अरे वा, मी हिलाच बाजूला हे कर. हां हां ठीक आहे.
फोटो काढाय का?
हां हा वा हा फोटो फोटो काढा, फोटो काढा या. हां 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 ठीक आहे.
असंच कुठे ठेवतोस?
अहो आपली जरा ओळख करून सांगितलं तर बरं होईल आमच्या आवडी चॅनेलला.
मित्र आहे, क्लासमेट क्लासमेट आहे.
हां नाव काय आपलं?
विशाल.
विशाल. कुठून आला?
आष्टा.
आष्टा. ठीक आहे ठीक आहे. हां बरं ठीक आहे. हां घ्या. Yes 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 आखो देखा हाल सुरू आहे. विशाल ओंकारचा खास प्रेम, त्याचं अभिनंदन करण्यासाठी आलेला आहे. हां ओंकारला खेळ मान्य नाही. आमच्या आकांक्षाने अगोदरच फिल्डिंग लावलेली होती, त्यामुळं तिलाहून पळू त्याला ओंकारला पळवून पळवून हुल हुल खुर्चीची हु हुलकावणी देऊन आकांक्षाला दिली आणि आकांक्षाला विजेते केलेलं आहे. पण आम्हाला पुरुष जातीला मान्य नाही. पुन्हा एकदा खेळाला सुरुवात होत आहे, तोपर्यंत आपण थांबूया. चर्चा सुरू झाल्या आहेत, डावपेच सुरू झालेले आहेत. आकांक्षाला समजावून सांगत आहेत, असं नाही असं कर, असं नाही असं कर. आकांक्षा देखील लक्षपूर्वक ऐकायला लागलेले आहे आपल्या गाईडचं. ओंकार, खेळ मान्य नाही तुला? ओके ठीक आहे. पुन्हा एकदा पंचांचा निर्णय, पुन्हा एकदा थर्ड अंपायरकडे जाऊया आपण.